नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे ईश्वरीला समजतं की लावण्यापेक्षा जर तिच्या मोठ्या बॉसकडनं जर पेपरवर सही घेतली लेटरवर, तर मात्र लावण्य काय कोणीच तुला या कंपनीतनं बाहेर काढणार नाही. आणि हे ऐकून मात्र ईश्वरी खूप खुश होती आणि त्या बॉसपर्यंत आता मी जाते आणि लगेचच माझ्या लेटरवर साईन घेऊन येते असं म्हणून ती पळतच बाहेर जाते आणि टेबलवरनं स्वतःचं लेटर उचलते आणि आता मनाशी विचार करते की मी आत्ता जाऊन बॉसकडनं सही घेऊन येते. इकडे मात्र आता तिला माहीतच नसतं की तो बॉस म्हणजे अर्णवच असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्णवला कळतं की ईश्वरी इथे नोकरीसाठी आलेली आहे, त्यामुळे तो प्रचंड संतापतो. लायकीपेक्षा जास्त माणसाने मागायचं नसतं असं तो म्हणतो. तेवढ्यात मात्र आता तो म्हणतो की आत्ताही मी तुझा हात धरलाय म्हणून तू सावरली आहे, नाहीतर तोंडावर पडले असते. तर इतक्यात ईश्वरी म्हणते, तुम्ही सावरण्यापेक्षा धडपडलेलेच बरे, सोडा माझा हात. आणि असं म्हणून आता अर्णवलाही संताप होतो आणि तो ॲज your wish असं म्हणतो आणि ईश्वरीचा हात सोडतो. त्यामुळे ईश्वरी जोरातच खाली कोसळते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.